Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
याच्यावरती जरांगे पाटील, तुझा आम्ही निषेध करतो. जरांगे पाटील, तुझा मी या ठिकाणी निषेध करत आहे आणि जरांगे पाटील सारख्या माणसाला या आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा निषेध करतो. जरांगे पाटील एक न्याय, आम्हाला एक न्याय. आणि जर जरांगे पाटील या ठिकाणी नाशिक मधून आम्ही तुला काळा झेंडा दाखवत आहोत, कारण काळा झेंडा कुठे येतो आणि या ठिकाणी
आज नाशिक येथे सकाळपासूनच सकल मराठा समाजाच्या वतीनं शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी मनोज जरांगे पाटील नाशकात दाखल देखील झाले. परंतु दुसरीकडे तपोवनातून रॅली निघताच ओबीसी सुवर्णकार समाजाचे गजूभाऊ घोडके यांनी याआधीच सांगितले होते की ओबीसी सुवर्णकार समाजाच्या वतीनं काळे झेंडे दाखवण्यात येतील. त्याच अनुषंगाने गजूभाऊ घोडके यांनी शंकरनगर येथील टाकळी रोडच्या आपल्या निवासस्थानी मनोज जरांगे पाटील यांच्या या रॅलीचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवून घोषणा देऊन निषेध केला. यावेळी गुंडाविरोधी पथक आणि भद्रकाली पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी तात्काळ येऊन गजूभाऊ घोडके यांना शांत राहण्याचं आवाहन केलं करून अटक देखील केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
तुम्ही बाबासाहेबांच्या फोटोला हातच नका लावू. मी काय तुम्हाला मी विरोध नाही करत आहे, फक्त बाबासाहेबांच्या फोटोला हात नका लावू.
मनोज जरांगेंचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. त्यांच्या निवासस्थानी आपण पाहू शकता सर्व पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे.
नाही, नाही, बाबा, नाही, त्याला करू नका साहेब. तुम्ही कशाला बाबासाहेबांच्या फोटोला हात तेव्हा मी काय म्हणतो, माणूस, हा माणूस दादागिरी करत आहे. अशा दादागिरीला कुठल्याही प्रकारचं आम्ही घाबरणार नाही. मी एक दिवस नथुराम गोडसे होईल आणि निश्चित या नथुराम गोडसेचा आम्ही नथुराम गोडसेचा, मी नथुराम गोडसे होईल. जरांगे पाटील, मी नथुराम गोडसे होईल एक दिवस.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की मनोज जरांगे याचा जाहीर निषेध.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.